संजीव रघुनाथ उगले, सेवानिवृत्त मुख्याध्यापक, वसंत विद्यालय पिंपळगाव कोठाळा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव. या शाळेतून मी एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त झालो आहे. आणि त्यानंतर माझं पेन्शनचे कागदपत्र वगैरे सगळे मंजूर होऊन आले, परंतु शाळेमार्फत जे माझं जीपीएफ मला सेवानिवृत्तीनंतर जे अंतिम प्रदान मिळत आहे ते मिळण्यासाठी दाखल केलं आणि ते मंजूर होऊन शिक्षण खात्याने मंजूर होऊन पे युनिट मार्फत मुख्याध्यापकाच्या खात्यावर ते जमा करण्यात आलेले आहे. परंतु वीस दिवस झाले, एकतीस जुलै अखेर ते दोन हजार चोवीस ला जमा करण्यात आलेलं होतं, पण वीस दिवस मी वाट बघितली की माझ्या खात्यावर जमा करतील, परंतु ते वीस दिवसानंतरही माझ्या खात्यावर त्यांनी जमा केलं नाही. आणि त्यामुळे मी नंतर माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्याकडे अंतिम जीपीएफ माझं माझ्या खात्यावर मुख्याध्यापक वर्ग करण्यास सांगावे अशी विनंती अर्ज दिला. त्यानंतर त्यांनी तो वर अर्ज पेयुनिटकडे वर्ग केला आणि पेयुनिटने संबंधित मुख्याध्यापकाला पत्र काढले किंवा संबंधिताचे जीपीएफ त्यांच्या खात्यावर तात्काळ जमा करावे, परंतु त्यांनी ते जीपीएफ जमा केलेले नाही. त्यानंतर मी दुसरा आणखीन एक त्यांना अर्ज दिला की आणखीनही त्यांनी जमा केलेले नाही तरी आपण दखल घ्यावी, पण त्याही अर्जाची त्यांनी दखल घेतली नाही. केवळ पत्र काढलं आणि दुसऱ्याही शिक्षण खात्याने पत्र काढूनही त्या मुख्याध्यापकाने त्यांचे दखल घेतली नाही. आणि त्यानंतर मी या ठिकाणी मी या उपोषणाचा मार्ग या ठिकाणी अवलंबलेला आहे. या अगोदर मी डीवायडी कार्यालय लातूर या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर यांना शिक्षण अधिकाऱ्याला वारंवार माझ्या जीपीएफ संदर्भात मिळावं, माझ्या खात्यावर वर्ग करावं मुख्याध्यापकाने, यासाठी मी वारंवार यांना पत्रव्यवहार केलेला आहे. वारंवार येऊन मी शिक्षण अधिकाऱ्यांना भेटलेलो आहे. त्यांनी केवळ हो जमा करतील असं तसं म्हणून मला वारंवार चालवण्या लावल्या आणि माझं जीपीएफ आज तागायत माझ्या खात्यावर सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी झाला तरी माझ्या खात्यावर आणखीन जमा केलेलं नाही आणि यामुळे माझ्यावर आज आर्थिक अडचण निर्माण झालेली आहे आणि मला या आर्थिक अडचणीमुळे त्रास होत आहे, मानसिक त्रास होत आहे. त्यामुळे लवकरात लवकर यांनी
काय अडचण आहे घरात?
घर, आता मी घर बांधायला काढलेलं आहे, तर घराचं बांधकाम या ठिकाणी थांबलेलं आहे आणि घरचे समजा आजारी आहेत त्यांच्यासाठी औषध उपचारासाठी खर्चाची आवश्यकता आहे. असे अनेक घर परपंचातील काही अनेक अडचणीचे खर्च त्या ठिकाणी या सेवानिवृत्तीनंतर जे मिळणाऱ्या लाभातून आपल्याला भाग होत असतात. परंतु हा जीपीएफचा म्हणजे जे की जेणेकरून आमच्या पगारातून ती जीपीएफ कपात केलेलं आहे त्यांनी आणि शेवटी ते सेवेअंती म्हणजे अंतिम प्रदान आम्हाला ते सेवानिवृत्त झाल्यानंतर मिळत असतं, परंतु ते शिक्षण खात्याने मुख्याध्यापक खात्यावर जमा केलेला आहे, परंतु जाणून बुजून मुख्याध्यापक हेतुपुरस्सरपणे सूडबुद्धीने माझ्या खात्यावर जाणून बुजून जमा करत नाहीत.
काय पैसे वगैरे करायचं
तरी आता मला म्हणजे असं कळालेलं आहे की त्या ठिकाणी जे काही कर्मचारी काम करतात त्यांनी कुठलंही काम असेल, तुमचं जीपीएफ असेल, पगार कर्ज काढायचं असेल किंवा तुमचं मेडिकल बिल असेल, यासाठी पाच टक्के द्यावे लागतील आणि त्यानंतर तुमचा खर्च दिल्यानंतरच जीपीएफ असेल, सेवानिवृत्तीचा इतर काय लाभ असतील असे दिले जातील. यामुळे आमच्या शाळेतील सध्या कार्यरत असणारे सेवक भागवत व्यंकट कोटाळे यांनी या शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये यापूर्वी पत्रही दिलेले आहे की माझं या वैद्यकीय बिल सेवापूर्ती या कार्यालयाने मंजूर केलेलं आहे, परंतु यांनी मंजूर केल्यानंतर ती शिक्षणाधिकाऱ्यांनी मंजूर केले मुख्याध्यापकांनी ते बिल सादर करावं लागत असतं, परंतु त्यांनी ते बिल सादर केलं नाही तर मला पाच टक्के द्या नाहीतर सादर करत नाही असं त्यांना सांगितलेलं आहे. आणि या संबंधित शाळेचे मुख्याध्यापक श्री अनिल दिगंबर मोरे हे असून हे सद्यस्थितीमध्ये शाळेतील कर्मचाऱ्यांना सुद्धा ते थोडेसे काही शाळेच्या खर्चासाठी पाच टक्क्याची मागणी करतात असं मला कळालेलं आहे. मला प्रत्यक्ष त्यांनी ते काही बोललेले नाही, परंतु त्यांच्या मार्फत कळालेलं आहे आणि हे दाखल करतो असं त्यांना सांगतात, परंतु आणखीन माझं जीपीएफ अंतिम दाखल केलेलं नाही त्यांनी.
तुमच्याकडून काय मागणी? का प्रत्यक्ष अप्रत्यक्ष?
माझ्याकडून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष नाही, परंतु त्या कर्मचाऱ्यापाशी ते बोलतात, पण माझ्याजवळ प्रत्यक्ष काही बोललेले नाहीत, काम तर करत नाहीत.
पण काम तर करत नाही.
म्हणजे जीपीएफ माझ्या खात्यावर जमा केलेलं नाही आणि संबंधित खातं हे शिक्षणाधिकारी आणि मुख्याध्यापक यांचं जॉईंट खातं एसबीआय बँकेमध्ये शाळेचं, आणि त्या खात्यावरची रक्कम व्यवहार करण्यासाठी फक्त मुख्याध्यापकाला अधिकार आहेत, परंतु ते अधिकाराचा दुरुपयोग करत आहेत. जाणून बुजून माझं अंतिम जीपीएफ माझ्या खात्यावर मंजूर होऊन आलेला असताना सुद्धा माझ्या खात्यावर ते जमा करत नाहीत. हा माझ्यावर अन्याय त्यांनी केलेला आहे.